हाय फ्रेंड्स, आज आपण एक अनोखा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. तो अगदी करायलाही सोपा आणि जे तुमच्या घरामध्ये साहित्य अवेलेबल आहे त्यामध्ये तुम्ही बनवू शकता. चविष्ट, पौष्टिक आणि भन्नाट अशा चवीचा हा नाश्ता आहे. आपण त्यासाठी साहित्य घेतलं आहे. एक वाटी रवा घेतला, म्हणजे सुजी घेतली. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आणि आपण अर्धी वाटी दही घेतला आहे. तुमच्याकडे जर ताक अवेलेबल असेल तर तुम्ही ते ताक पण लिहू घेऊ शकता, म्हणजे छाछ म्हणतात त्याला. त्यानंतर अर्धा वाटी पाणी टाकले <clears throat> आणि छान असं आपण ते हलवून घेतोय. खूप सुंदर चवीला आणि पौष्टिक असा नाश्ता आहे. मुलंच नाही, अगदी मोठी पण आवडीने खातील <clears throat> असा हा नाश्त्याचा प्रकार. छान प्रकारे आपण हलवून घेऊन ठे पंधरा मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर बघा आपण पंधरा मिनटं मिनटांनी काढले. हे बघा, रवा छान असा फुलला आहे. त्यामध्ये आपण आता ज्वारीचं एक वाटी पीठ टाकणार आहोत, म्हणजे ज्वार का पीठ डालने का. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकणार आहोत, म्हणजे सॉल्ट टाकणार आहोत. खूप सुंदर अशी रेसिपी. रेड चिली पावडर टाकणार आहोत, लाल तिखट आणि पावभाजी मसाला टाकायचा आहे. त्यांनी खूप छान असं चव येते, टेस्ट छान लागते. आणि टर्मरिक टाकायची आहे, म्हणजे हळद, आणि अख्खे जिरे टाकायचे, साबूत जिरा डालने का. आणि आपण ज्या वाटीने रवा आणि ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपण पुन्हा एक वाटी पाणी घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान असं मिक्स करायचं आहे. बघू शकता आपण किती सुंदर झालं आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि जे बेल आयकनचं बटन आहे ते पण दाबायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर आपण छान मिक्स करून घेतलं. त्यामध्ये फोडणी टाकणार आहोत. कडकडीत तेल जी गरम करून ठेवलं, त्यामध्ये जिरे आणि हिरवी मिरची टाकून छान अशी आपण त्याला फोडणी देणार आहोत. तडका देणे का अच्छासा. बघा किती सुंदर चव तर एकदम भन्नाट लागणार आपण, कारण अख्खे जिरे पण टाकलेत, साबुत जीरे भी डाले हैं और ये तड़का भी लगाया है, तो बहुत ही अच्छा स्वादिष्ट ऐसा त्यासाठी आपण घेतले बघा, कांदा घेतला आहे, मेथीची भाजी घेतली आहे, गाजर, शिमला मिरची, टॉमॅटो, पुदिना आणि कोथिंबीर. हे सर्व आपण एक एक टाकणार आहोत. सर्वप्रथम आपण मेथी टाकली. स पहले हमने मेथी डाली है, फिर ऑनियन प्याज डाला है, कांदा टाकला आहे. सर्व भाज्या छान अशा मिक्स करून घ्यायच्यात, बाकीच्या आपण नंतर टाकणार आहोत. सब अच्छे से मिलाने का. बहुत स्वादिष्ट व्यंजन तयार होता है नाश्ते के लिए. और पो त्यानंतर आपण कॅरट टाकला आहे, म्हणजे गाजर टाकलं आहे. त्यानंतर आपण शिमला मिरची, कॅप्सिकम टाकत आहोत आणि त्यानंतर पुदिना टाकला आहे, पुदिना डाला है और फिर कोथिंबीर आणि राहिलेलं आपलं जे टॉमॅटो होतं ते टाकून छान असं आपण त्याचं मिश्रण तयार करणार आहोत. थोडासा सोडा खायचा टाकला आहे, मीठा सोडा डाला है और थोड़ा सा पानी डाल के अच्छे से मिला लेंगे. खूप छान असं एकत्र मिळवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला वाटेल मी हिंदीमध्ये मध्ये मध्ये बोलते, कारण माझ्या नवीन मैत्रिणी ज्या जॉईन झाल्या आहेत त्यांना मराठी कळत नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी हिंदीमध्ये थोडंसं मध्ये मध्ये बोलते आहे. बघा किती छान असं घट्टसर बॅटर झाले. त्यापासून आपण तुम्ही इडली बनवू शकता, डोसा पण बनवू शकता. प्रथम आपण पॅनमध्ये तेल टाकले आणि थोडेसे साबूत तीळ टाकले आहेत पांढरे आणि ते बॅटर आपण छान असं पसरून घेणार आहोत. आपण अगोदर कडकडीत असा पॅन गरम करायचा आहे. पहिले अच्छे से तवा सेक लेने का और अच्छे से सभी जगह फैलाने का. बहुत स्वादिष्ट होता है, करके देखो, खूप सुंदर चवीला होतो, करून बघा. आणि आवडला तर पटापट लाईक करायचं आहे. रेसिपी शेवटपर्यंत पाहायची आहे, म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवली आहे. बघू शकता आपण किती सुंदर झालं आहे. त्यानंतर आपण पाच मिनटं मंद गॅसवर झाकून ठेवणार आहोत. पाच मिनटानंतर बघा आपण काढून घेतले. बघा किती सुंदर झाला आहे आणि सहजरित्या निघतो आहे. आपण पलटी करून घेणार आहोत. बघा पलट दिया है और जो हमने तिल डाला है उससे बहुत ही स्वाद आता है. ठंड का मौसम है तो तिल खाने से अच्छा होता है, हड्डियाँ मजबूत होती है. तीळ खाल्ल्याने आपले जी हाडं आहेत ती मजबूत होतात, त्यानिमित्ताने खाल्ल्या जातं. हे बघा आपण असं पलटी करून घ्यायचं आहे. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी.
खूप सुंदर अशा नाश्त्याचा प्रकार करून बघा तुम्ही आणि आवडला तर लाईक शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. बघू शकता आपण किती सुंदर झाला आहे, छान असा भाजला आहे पण बघा किती सुंदर दिसतोय. आपण दोन्ही बाजूला तीळ लावलेत. नंतर आपण पिझ्झा, ह्याला नाव काय देऊया आपण? पिझ्झा. इसे हम क्या नाम देंगे? पिझ्झा. सब वेजिटेबल्स डाले हैं इसमें, तो पिझ्झे की तरह हो गया. आपण सगळ्या भाज्या टाकल्या त्यामुळे तो पिझ्झाच झाला एक प्रकारे. आपण कट करून घेणार आहोत, पिझ्झा जसा कट करून घेतात तसा. आणि मी छान असं टॉमॅटो सॉस आणि माईन मुळ्याचा जो माईन मुळ्याचं जे लोणचं आहे ते नाक म्हणून <laughs> वापरलं आहे. बघा किती सुंदर दिसतोय. आता खाव अगदी खावासा वाटतोय की नाही. आपण त्याचे जे चार तुकडे केले होते बघू शकतो. <clears throat> दोन्ही बाजूनी किती सुंदर छान असा खरपूस भाजला आहे, अच्छे से पकाया आहे. बघा किती सुंदर झाला आहे ज्वारीच्या पिठाचा पौष्टिक असा नाश्ता. पटापट लाईक शेअर करायचे. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायचे. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार.